हाय गाईज, तर लास्ट व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला बोलली होती की माझी सखू आई बनणार आहे आणि हे बघा, तिने एका सुंदरशा पाड्याला जन्म दिला, एका सुंदरशा जीवाला जन्म दिला आहे आणि तिचे आता खूर कापले जात आहेत, कारण त्याला पुढे जाऊन प्रॉब्लेम नको व्हायला फ्युचरमध्ये, म्हणून त्याचे खूर कापले जातात. आणि आता त्याला पुसतायत, कारण तो खूप ओला होता आणि त्याला पुसलं जातं आहे. त्याची आई पण त्याला पुसते आणि माझे बाबा पण त्याला क्लीन करतायत. तर रात्रीची 1 वाजता अचानक बाबा सारखे जाऊन जाऊन बघत होते की गायची आता कंडिशन काय आहे, काय आहे, काय आहे. आणि रात्री 1 वाजता अचानकच बाबा सर्वांना जागवत आहेत आणि बोलत आहेत की बाबा गाईला आता त्यांना समजतं, त्यांनी एवढे अनुभव घेतले आहेत, आता ते म्हातारे झाले तर त्यांना माहिती आहे की काय कोणती सिच्युएशनमध्ये काय केलं पाहिजे. तर त्यांनी तसं लगेच सर्वांना बोलवलं, घरातल्या त्याला बांधलं जाते. तो उभा राहिला, त्याला बांधतायत कासऱ्याने, कारण तो उभा राहायचा प्रयत्न करत होता. असं म्हणतात की आईचं लेकरू लवकर नाही उभं राहत, पण गाईचं लेकरू लवकर उभं राहतं. तर तो लिटरली तो 3 तासामध्ये तो उभा राहायला हे झाला, सशक्त झाला. आणि आता हे बघा, त्याचा एक छोटूसा भाऊ पण आहे, छोटूसा नाही मोठा आहे आणि खूप आक्रमशी पण आहे. आईने तिच्यासाठी भरड बनवली होती, पेंड बनवली होती, तर त्याच्यामध्ये खोबरं, गूळ हे सगळं टाकलं होतं, रवा वगैरे, आणि तिच्यासाठी पेंड बनवली होती. तर असं माझी आई बोलली की पेंड देतात तिला प्रेग्नेन्सीच्या नंतर दूध जास्त द्यायला, <laughs> त्यामुळे आईने तिच्यासाठी पेंड बनवली. इतर वेळेस पण तिची खातिरदारी केली जाते. आणि हे बघा, इतकं सुंदर दिसत होतं, इतकं सुंदर दिसत होतं ना हे वासरू, बापरे, माझं तर नजरच हटत नव्हती त्याच्यावरून, इतकं क्यूट होतं. आणि ते हात पण लावू देत होतं, असं नाचत पण नव्हतं. <laughs> आणि दुसऱ्याला जर हात लावायला गेला ना, बाबा किती तमाशा करतो तो, या वाड्यातून इकडे न तिकडे, तिकडे न इकडे उड्या मारतो. हा खूप छोटूसा होता. हा बघा, हाच सैतान, जरा पण हात लावू देत नाही तोंडाला, गोरा आहे ना, काळा होईल हात लावला तर आम्ही, म्हणून. आणि इथे बघा माझं वासरू, हे पण क्यूटच आहे. हा तर खूप क्यूट आहे, मला तर खूप आवडला. असं वाटलं की मी त्याला घेऊनच बसावं माझ्यासोबत, पण त्याची आई पण होती ना बाजूला, म्हणून नाही हात लावला मी त्याला जास्ती. ती खाण्यात बिझी होती. ही बघा, तिच्यासाठी पेंड बनवले आहे, पेंड खाते ती आणि दूध देणार जास्ती. दुधासाठी नको बाबा, तू हेल्दी राहा, खूप हेल्दी राहा, गवत खा आणि हेल्दी राहा. ती खात नव्हती, तिला सवय नसेल कदाचित हे सर्व खायची. माझ्या आई ती खातानाच चेचते बाबा, तिला कोण समजावेल की खाताना चेच, पण ती गाय पण खाते. त्यांना सवय झाली आता एकमेकांची. हे बघा, इथे मी त्याला त्याची सुंदरता कॅप्चरच केली आहे. खूप सुंदर लाईट मारली तर इतकं चमकत होतं ना, इतकं चमकत होतं, बापरे.
खरंच तुमची पण नजर नाही हटणार. इथे बघा, थोडं मी इफेक्ट टाकले त्याच्यावरती, पण तो खूप क्यूट दिसतोय यार. त्याचं नाव काय ठेवायचं काय माहिती आहे. नाव तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की काय ठेवू मी त्याचं नाव. हा बघा, <laughs> कॅमेऱ्याचा वास घेतो वाटतं, वास काढतोय कॅमेऱ्याचा. <laughs> ह्याचं नाव भोऱ्या ठेवलं आहे आम्ही लोकांनी, खूप गोरा आहे. तर आमच्या गावातील मुलांना आज आली आहे डान्सची सुपारी आणि ही त्यांची प्रॅक्टिस चालू आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत आणि thank you for watching.